नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात आणि देशातील हर बदलत्या हवामानासंदर्भात अंदाज व्यक्त करणार आहे. शिवाय मान्सूनची जी वाटचाल पुढे कशी होईल, सध्या काय परिस्थिती आहे या संदर्भातही आपण अपडेट घेणार आहोत. महाराष्ट्रात साधारण संभाव्य तारखा काय असू शकतात मान्सूनच्या आणि केरळमध्ये मान्सूनची काय तारीख असू शकते याचाही आपण अंदाज घेणार आहोत. आता चक्रीवादळाची प्राथमिक अवस्था म्हणजे कमी दाब, तो आता बंगालच्या उपसागरात तयार होऊ लागला आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात बाष्प आपण बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला बघतो आहोत. यावर्षी आयोडी सक्रिय असल्यामुळे ही संपूर्ण परिस्थिती निर्माण होते. गेल्या गेल्या वर्षी अल्निनोच्या काळात अशा प्रकारचं बाष्प तयार न झाल्यामुळे पावसाचं प्रमाण खूप कमी राहिलं, परंतु यावर्षी ही कसर पूर्ण भरून निघेल असं वाटतंय. मॉडेल दाखवत नसले तरी महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रभाव निर्माण होतो आहे. यामध्ये खास करून सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगलीच्या काही भागामध्ये हा प्रभाव निर्माण होतो आहे. तर सोलापूरच्याही काही भागात आपण उत्तरेकडून म्हणजे करमाळा, इंदापूर वगैरे भागात गेल्या दोन दिवसापासून चांगला पाऊस पडतो आहे. बीडच्या पूर्व भागामध्ये किंवा परभणी, वाशिम, हिंगोलीमध्येही ढगाळ वातावरण आहे. गडचिरोलीच्या उत्तरेला पावसाळी वातावरण आहे. म्हणजे एकूणच महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण असून आपण एकूणच बघतो की अरबी समुद्रामध्येही कमी दाब असल्यामुळे एकूणच महाराष्ट्रातील दक्षिणी पट्ट्यात पावसाळी वातावरण सक्रिय राहील. आपण समोर बघतो की कर्नाटकच्या आणि केरळच्या किनारपट्टी भागात एक सौम्य कमी दाबाचं क्षेत्र आहे. दुसरं कमी दाबाचं क्षेत्र अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आता तयार झालं आहे. आपण यापूर्वी बघितलेलं आहे की हे पूर्व भारतावर प्रभावित होण्याची शक्यता आहे. एकूणच वातावरणात काय बदल होतो ते आपण बघणार आहोत. आज विरळ स्वरूपात ढगाळ परिस्थिती जशी होती तशी उद्याही राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे विरळ स्वरूपात पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. उद्याच्या तुलनेत परवा दिवशी म्हणजे तेवीस तारखेला मराठवाड्याच्या दक्षिणी भागात, पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात, दक्षिण कोकणामध्ये, विदर्भातील काही भागात मोठं पावसाळी क्षेत्र जे एफ एस मॉडेलने दाखवलं आहे. जे एफ एस मॉडेलने पुन्हा एकदा म्यानमारच्या दिशेने कमी दाबाचं क्षेत्र सरकेल असा अंदाज व्यक्त केला आहे. एकाच वेळेस आपण केरळ आणि अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र बघतो. स्कायमेटने देखील केरळ आणि अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र दाखवलं आहे. महाराष्ट्रात पावसाची शक्यता मात्र दिलेली नाही. पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरातील कमी दाब तीव्र स्वरूप धारण करेल तेवीस तारखेला, मात्र पुन्हा एकदा तो भारताच्या विरुद्ध दिशेने सरकण्याची शक्यता आहे. आपण बघतो तेवीस चोवीस महाराष्ट्रात पावसाचं वातावरण स्कायमेटने दाखवलेलं नाही, परंतु वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात जोर करेल असं स्पष्ट दिसतंय. त्यामुळे मान्सून पुढे सरकण्यास थोडी मदत होईल. स्कायमेटच्या अंदाजानुसार एकतीस तारखेला केरळमध्ये मान्सून दाखल होईल. पाच ते सहा तारखेच्या दरम्यान तळकोकणात देखील मान्सून सदृश्य पावसाची परिस्थिती निर्माण होईल. म्हणजे महाराष्ट्रातही लवकरच मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. साधारण सात आठ तारखेला मान्सून महाराष्ट्रात प्रवेश करेल असा अंदाज आहे. आज जर आपण मान्सूनचा प्रगतीचा मॅप बघितला तर तब्बल तिसऱ्या दिवशी देखील मान्सून त्याच जागी स्थिर आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आपण बघतो तर अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मोठं पावसाळी क्षेत्र आता तयार झालेलं आहे. एक कमी दाब या ठिकाणी तयार झाला. त्याच वेळेस अरबी समुद्रातही मान्सूनसाठी अनुकूल स्थिती निर्माण होते. अंदमानात साधारण तेवीस चोवीस तारखेला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार ही वादळी परिस्थिती पंचवीस तारखेला पूर्व भारताकडे सरकेल. सव्वीस तारखेला आपण बघतो बांगलादेश, पश्चिम बंगाल या दिशेने हे वादळ सरकण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेला मात्र याचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होणार आहे. मात्र दरम्यानच्या काळात जे तेवीस तारखेपासून जवळपास सत्तावीस तारखेपर्यंत महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कमी होईल. मान्सून वेळेच्या अगोदर जरी अंदमानात आला असला तरी त्याची पुढच्या प्रगतीत पुन्हा अडथळे निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण पुन्हा एकदा बाष्प विरुद्ध दिशेने गेल्यास पुन्हा बाष्प निर्माण होण्यात वेळ जाईल आणि पर्यायाने मान्सूनची पुढची प्रगती थांबण्याची शक्यता आहे. मात्र केरळ मार्गे मान्सून तीस एकतीस तारखेला पुढे सरकेल असा अंदाज आहे. आपल्या अंदाजानुसार पाच तारखेपर्यंतच तळकोकणात मान्सूनसाठी अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे तळकोकणामध्ये किंवा दक्षिण कोकणामध्ये मान्सून पाच तारखेला दाखल होऊ शकतो. सध्या आपण महाराष्ट्रातली परिस्थिती बघितली तर यवतमाळ, गडचिरोली, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागामध्ये आज दुपारपासून पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. उद्या दुपारी जळगाव जिल्ह्यामध्ये चव्वेचाळीस अंश सेल्सिअस तापमान दाखवण्यात, तर तेवीस तारखेला ते पंचेचाळीस अंश सेल्सिअस अकोला आणि जळगावला दाखवण्यात आलं आहे. इतरत्र बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान बहुतांश भागामध्ये आहे. त्यामुळे उष्णतेची लाट कायम राहील, परंतु जे शेहेचाळीस सत्तेचाळीस अंश सेल्सिअस तापमान जळगावला दाखवलं होतं त्याची मात्र तीव्रता कमी होण्याची शक्यता आहे. येत्या दहा दिवसाच्या दरम्यान म्हणजे हा अंदाज एकतीस तारखेपर्यंतचा आहे. संपूर्ण कोकण किनारपट्टीला ढगाळ वातावरण, तर दक्षिण कोकणात पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्याचबरोबर चंद्रपूर आणि गडचिरोलीत थोडं पावसाळी वातावरण दाखवण्यात येत आहे.